मखाना मस्त पौष्टिक हेल्दी असे आज आपण इथे मखाना बनवलेला आहे. गुळातले मखाने बनवलेले. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे गुळातले गूळ आणि तुपातले पौष्टिक असे मखाना बनवणार आहोत. चार ते पाच या वेळात भूक लागते, हे मखाना आपण बनवून खाऊ शकतो. लहान मुलांना तर खूप फायद्याचे असतात. भू भरपूर सारे ह्याच्यामध्ये कॅल्शियम पौष्टिक असतं. डाएटवाले पण बरेच जण डाएटमध्ये हे यूज करतात. खायला खूप टेस्टी लागतात. ह्याला काही फारसं साहित्यही लागत नाही. आणि लहान मुलांना रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जे डाएट करतात त्या त्या लोकांसाठी हा स्नॅक्स म्हणून अगदी उत्तम पर्याय आहे. तेल, तूप किंवा बटर काही न टाकता नुसते आपल्याला असेच इथे हलकेसे भाजून घ्यायचे, जरा त्याला असा खरपूसपणा येईपर्यंत. नुसतं विरघळून घेणारे. एक आपण जाम वगैरे किंवा सॉस करतो ना त्याप्रमाणे. आज आपण इथे गुळातले मखाणे बनवणार आहोत. लहान मुलांना, मोठ्यांना मधल्या वेळात खाण्यासाठी करतात. भरपूर कॅल्शियम असते याच्यामध्ये. लहान मुलांना चार ते पाच या वेळात भूक लागते, त्यांना आपण बिस्किट वगैरे न देता असे मखाणे छान मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे तुमच्या मुलांनाही तुम्ही देऊ शकतात. एक छोटी वाटी भरून इथे गूळ चिरून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण इथे तीळ भाजून घेऊया. इथे आपल्याला तीळ एक हलकेसे भाजून घ्यायचे. भाजून झालेले तिळामध्ये पण भरपूर कॅल्शियम असतं. तर आपले हे झाले, काढून घेऊया. आपण त्याच कढईमध्ये मखाना टाकून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला तेल, तूप किंवा बटर काही न टाकता नुसते आपल्याला असेच इथे हलकेसे भाजून घ्यायचे, जरा त्याला असा खरपूसपणा येईपर्यंत. पौष्टिक हेल्दी कॅल्शियम असलेली रेसिपी नक्की बनवून बघा. इथे आपल्याला असे डाग येईपर्यंत भाजायचे नाही. इथे असे नुसते आपले हे खरपूस झाले पाहिजे इतपत आपल्याला इथे भाजून घ्यायचे. एक मखाणा आपला क्रिस्पी झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला इथे सतत असं भाजून घ्यायचे. याच्यामध्ये इथे खाताना आपल्याला असे छान मस्त टेस्टी आणि क्रिस्पी लागतात. थोडासा वेळ लागतो पण आपल्याला जसे हवे तसेच इथे छान मीडियम गॅसवर आपण भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची, लो पण नाही आणि हाय पण नाही. आता मी इथे असेच भाजून घेणार आहे. इथे आपले छान मस्त असे खरपूस भाजून झालेले तुम्ही बघू शकता. जसे हवे मला तसेच इथे छान परफेक्ट भाजले गेलेले. आता हे मी काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे.
अजून एक चमचा टाकून घेणार आहे. इथे साधारण आपण दोन चमचे तूप टाकल्यानंतर इथे जो गूळ घेतला होता वाटी भरून तो इथे टाकून घेतलेला आहे. तो आपल्याला याच्यामध्ये छान विरघळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पाक करायचा नाही, फक्त एक हलकासा इथे विरघळून घ्यायचा आहे. जाम वगैरे किंवा सॉस करतो ना त्याप्रमाणे. आता आपण ह्याच्यामध्ये लगेच हे मखाणा जो भाजून घेतलेला होता तो टाकून घेतलेला आहे. टाकल्यानंतर आम्हाला आपण इथे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स झाल्यानंतर लगेच आपण हे तीळ टाकून घ्यायचे जे भाजून घेतले होते. इलायचीची पावडर टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा आपण, की पूर्ण तीळ विलायचीची पावडर हे या मखाण्याला छान लागलं गेलं पाहिजे. खाताने आपल्या प्रत्येक मखाण्याला याचा स्वाद लागला पाहिजे. आता हे मी छान मिक्स करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता आपले छान मिक्स झालेले आहे. खायला पण खूप टेस्टी आणि पौष्टिक असतात. मुलांच्या डब्यातही तुम्ही हे देऊ शकता साईडला मधल्या वेळात खायला. आता आपले हे छान मिक्स करून झालेले. आता आपण इथे गॅस बंद करून टाकलेले. आता आपले हे तयार झालेले.